नमस्कार मित्रांनो, आपण आता महाराजांच्या मठामध्ये दर्शन झाल्यानंतर आपण आता इथे समोरच आहे, अपोजिटला. आपण जेव्हा हायवेला येतो तेव्हा समोरच महादेवांचं मंदिर आहे, तर आपण आता तिथे सुद्धा दर्शन करूया. चला माझ्यासोबत.
मंदिराच्या प्रवेशद्वाराने आपण आता आत गेल्यावर प्रथम उजव्या बाजूला आपल्याला मंदिर लागेल. त्या मंदिरात आपण दर्शन घेऊ शकतो साईबाबांच्या मूर्तीचं, विठ्ठल रखुमाई आणि महादेवांच्या पिंडीचं. खूप सुंदर अशा मूर्त्या तुम्ही इथे पाहू शकता. श्री साईबाबांची 11 वचने. दर्शन झाल्यानंतर आपण आता इथे बाजूलाच नवग्रह देवतांच्या मूर्त्या आहेत, त्यांचंही आपण दर्शन घेऊ शकतो. इथे तुम्ही सूर्यदेवाची, चंद्रदेवता, मंगळदेवता, बुधदेवता, गुरुदेवता, शुक्रदेवता, शनिदेवता, राहू देवता आणि केतू देवता या सर्व मूर्त्यांचे तुम्ही दर्शन घेऊ शकता. आता दर्शन घेऊन आम्ही पुढे निघालो आणि इथे वरच्या बाजूलाच तुम्हाला 3 मंदिरं दिसतील छोटी छोटी. तर ते 3 मंदिरं तुम्ही इथे प्रथम तुम्ही श्रीरामांचं दर्शन घेऊ शकता. श्रीराम, सीतामाता आणि लक्ष्मण आणि पवनपुत्र हनुमान की जय. इथे तुम्ही राधाकृष्णाचं छोटं मंदिर बघू शकता.
दर्शन घेऊन झाल्यानंतर आम्ही निघालो पुढे बद्रीनाथ मंदिराच्या दिशेने. तुम्ही बघू शकता समोरच आहे मोरबे डॅम. इथे तुम्ही शनिदेवाचं दर्शन घेऊ शकता. मंदिराच्या बरोबर खालीच शनिदेवताची मूर्ती आहे, त्याचंही तुम्ही दर्शन घेऊ शकता. तुम्ही पाहू शकता बद्रीनाथ मंदिराची प्रतिकृती असलेलं हे मंदिर हुबेहूब बद्रीनाथ मंदिरासारखी रचना केलेली आहे. भारतातील उत्तराखंड येथे स्थित असलेलं हे बद्रीनाथ मंदिर त्याचीच ही प्रतिकृती. मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वाराने आत आल्यावर तुम्हाला प्रथम डाव्या बाजूला ब्रह्मा, विष्णू, महेश यांचं दर्शन तुम्ही घेऊ शकता. तसेच उजव्या बाजूला स्वयंभू गणेशाची मूर्तीही तुम्ही पाहू शकता. शिड्या चढून झाल्यानंतर आपण वरती येतो मुख्य गाभाऱ्यामध्ये. मुख्य गाभाऱ्यामध्ये तुम्ही सर्व देवतांचं दर्शन घेतल्यानंतर इथे मंदिराला प्रदक्षिणा घालण्यासाठी उत्तम अशी व्यवस्था केलेली आहे. तुम्ही मंदिराला प्रदक्षिणाही घालू शकता. मंदिराला प्रदक्षिणा घालताना इथे तुम्ही महादेवांची जी उंच मूर्ती जी आपल्याला karjat फाट्यावरनं दिसली ती मूर्ती बघूनच आज आपण इथे दर्शनासाठी आलो. ती मूर्ती तुम्ही इथे पाहू शकता. आणि इथे गुहेमध्ये घंटाकर्ण यांची मूर्ती, या देवतेची मूर्तीचं दर्शनही तुम्ही घेऊ शकता.
सुंदर अशी बद्रीनाथ मंदिरासारखी रचना आपल्याला खरंच उत्तराखंडमधील बद्रीनाथ मंदिरामध्येच आपण दर्शन घ्यायला आलेलो आहे याचा अनुभव येतो. आपल्या स्वामींच्या मठाला जेव्हा तुम्ही कधी भेट द्यायला याल palasdari ला, तेव्हा तिथूनच karjat फाट्याला तुम्हाला हे मंदिर दिसेल आणि या मंदिरामध्ये नक्की या, नक्की या.
तर मित्रांनो, आता आपण चारधाम मंदिराचं दर्शन केलेलं आहे. तर आम्ही आता इथून निघतो. खूप छान प्रकारे मंदिराचं, महादेवांचं आणि सर्व चारधाम मंदिरातील देवांचं दर्शन झालेलं आहे. आता आम्ही निघालो आहोत घरी आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया.